नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर, ती म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा आर्थिक लाभ. त्या संदर्भात वेळेच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. कर्मचाऱ्यांना पदोन्नतीची आणि वरिष्ठ वेतन श्रेणी लागू करून एक्स्ट्रा योजनेसह प्रोत्साहन भत्ता म्हणजेच HRA अदा करण्याबाबत आदिवासी विकास आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नाशिक यांच्यामार्फत दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकानुसार श्री भरत पटेल, अध्यक्ष, स्वाभिमानी शिक्षक आणि शिक्षकेतर संघटना, महाराष्ट्र राज्य, नाशिक यांच्या पत्राच्या अनुषंगाने सदर परिपत्रक सादर करण्यात आलेले आहे. यामध्ये राज्यातील आदिवासी विभाग अंतर्गत कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नावर निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की भरत पटेल, अध्यक्ष, स्वाभिमानी शिक्षक आणि शिक्षकेतर संघटना, राज्य नाशिक यांनी आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना पदोन्नतीची आणि वरिष्ठ वेतनश्रेणी लागू करून एक्स्ट्रा वेतन श्रेणी योजना, प्रोत्साहन भत्ता व घरभाडे भत्ता अदा करण्याबाबत, त्याचबरोबर अनुदानित आश्रमशाळेतील पहारेकरी, सुरक्षा रक्षक यांचे कामकाजाच्या वेळेबाबत झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी होण्याबाबत आयुक्तालय निवेदन पत्र सादर करण्यात आले आहे. सदर विषय निवेदनाच्या अनुषंगाने शासन निर्णयानुसार सर्व अपर आयुक्त व सर्व प्रकल्प अधिकारी यांनी नियमोचित कार्यवाही तथा अंमलबजावणी करावी व तसेच आयुक्तालयास अवगत करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जरा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.